नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर व नेवासा तालुक्यात दशनाम गोसावी समाजातील व्यक्तींवर गावगुंडांकडून अमानुष हल्ले, दरोडे, धार्मिक साहित्याची मारतोड व जीवे मारण्याच्या धमक्यांचे प्रकार उघडकीस आले असून या प्रकरणातील आरोपींना अद्याप अटक न झाल्याने तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर दशनाम गोसावी समाज खानदेश यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यात पारनेर तालुक्यात सोबलेवाडी श्री धर्मा बाळू गोसावी गाव गुंडांनी मारहाण केली. धर्मा गोसावी हे यांची माल वाहतूक गाडी होती आणि ते गाडीचं भाडे मागितलं असता या हरामखोरांनी, गावगुंडांनी, निवेदनावर 4 लोकांचं नाव आहेत, त्या हरामखोरांनी त्यांना दारू पाजून बेधन मारहाण केली. अण्णा हजारे समाजसेवक यांच्या पारनेर तालुक्यात अशी घटना होते ही फार खेदाची बाब आहे. म्हणून शासनाने कडक कारवाई करून यांना ताबडतोब अटक व्हायला पाहिजे. अजून आरोपी मोकाट फिरून राहिले असे समजते, म्हणून यांना ताबडतोब अटक व्हायला पाहिजे. आम्ही धुळे कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. अहिल्यानगर जिल्ह्यात नेवासा तालुक्यात नित्यानंदगिरी महाराज यांना कीर्तनकार महाराज आहे, दोघं पती पत्नी कीर्तन करतात. कीर्तन एका गावात केले असता त्या कीर्तन त्या महाराजाला पैसे मागणी केली असता त्यांनासुद्धा मारहाण केली नाही, पण त्यांच्या घरी गेले, घरी त्यांच्या सामान नासधूस केली आणि जो ग्रंथ असतो हिंदू धर्माचा तो ग्रंथाला सुद्धा लाथा मारल्या गावगुंडांनी, म्हणून यांना सुद्धा अटक व्हायला पाहिजे. असे नगर जिल्ह्यात गरीब गोसाई भटके विमुक्त समाजावर अन्याय झालेला आहे. शासनाने सदर लक्ष द्यावं असं आम्ही कळकळीची विनंती करतो. त्यांचंसुद्धा आम्ही निवेदन कलेक्टर महाशयाला आम्ही आज देत आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.